त्या ठिकाणी नगर परिषद शिवसेनेच्या आल्यानंतर फार तर आम्ही सहा महिन्याच्या आत लोणारला अतिशय शुद्ध पाणी त्या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, नव्हे तो होणारच आहे. लोकांना बदल पाहिजेच, लोकांनी यावेळेस ठरवून टाकलेलं आहे.
हंडा घेऊन जाणार तर.
पुढच्या पंचवार्षिकला जर कोण्या बाईच्या डोक्यावर हंडा असेल तर शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी आम्ही त्या निवडणुकीतून माघार घेऊ.
हा.
जर ही किंवा आपण मागच्या सतत दहा वर्षापासून काँग्रेस लोक काँग्रेसी लोकांच्या हातामध्ये नगर परिषद दिली, त्या काँग्रेसी लोकांनी विकास तर केला नाही, परंतु त्या शहराचं सगळं वाटोळं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला.
काँग्रेसी लोकांच्या. हा. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला लाईव्ह विदर्भ मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शिवसेना जिल्हा प्रमुख आपल्या बरोबर आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आधी खास मी त्यांचं नाव मागे ठेवलंय कारण त्यांच्या नावाने त्या तालुक्यात चर्चा होती, तिथूनच आपण सुरुवात करणार आहोत. तर बघूया दादांकडे जाऊया. दादा, आपलं नाव सांगा आधी.
बळीराम मापारी.
बळीराम मापारी. खरं तर जनतेला खरं तर तुमच्या नावातूनच बळी मिळतंय, ताकद मिळतंय एकेच. काय म्हणताय, कसा आलाय प्र-, प्रचार कसा चालू आहे?
प्रचार अतिशय चांगला आणि नियोजनबद्ध प्रचार या आपल्या लोणार नगर परिषदेचा या ठिकाणी सुरू आहे.
हा.
संपूर्ण आमच्या दहा प्रभागामध्ये अतिशय चांगले तरुण, होतकरू, सुशिक्षित आणि चारित्र्यवान उमेदवाराची निवड आम्ही सर्वप्रथम हे प्राधान्य दिलं की उमेदवार निवडत असताना की तो त्याचा सर्व समाजामध्ये सहभाग असला पाहिजे, चारित्र्यवान असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक विकास विकासाचं विजन त्याच्यामध्ये असलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये या शहराचा विकास जो खोळंबलेला होता किंवा राहिलेला आहे तो विकास त्या ठिकाणी या नवीन तरुण पिढीच्या माध्यमातून आपण पूर्ण करणार आहोत.
हम्म. हा. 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 हम्म. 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 मला सांगा बळीराम सर, आता दहा म्हणजे दहा वर्ष झाले, आता प्रशासकीय चालू आहे. मला सांगा, दोन टर्म काँग्रेसची सत्ता होती, म्हणजे दहा वर्ष झाले, बरोबर का? तर वाटतंय का विकास आहे लोणारचा?
लोणारमध्ये विकास जो की झालेला आहे तो केवळ फक्त लोणारच्या शहरापुरता विकास हा मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या वेळेस शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी होतं, एकनाथराव शिंदे साहेबांच्या सर सरकार त्या सरकार असताना या ठिकाणचे विद्यमान आमदार होते डॉक्टर संजयजी रायमुलकर, त्यांनी नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी या लोणार शहरासाठी, लोणार शहराच्या विकासासाठी खेचून आणला.
हा. सरकार, बरोबर. हा.
अक्षरशः इतका निधी आणला की या लोणारचं जे रूप होतं मागच्या दहा वर्षात या काँग्रेसच्या राजवटीमध्ये यांनी कुठलीही कामं केलेली नाही. जी जी काही कामं या नगर परिषदेच्या अंतर्गत झालेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा हा नामदार prataprav jadhav आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून झालेला आहे.
हा.
जरी सत्ता शिवसेनेची त्या ठिकाणी नव्हती, परंतु निधी हा फक्त शिवसेनेचे नामदार prataprav jadhav आणि डॉक्टर संजय रायमुलकर तर निधी आणला.
हम्म. म्हणजे सत्ता नसली तरी निधी आणत.
त्यावेळेस प्रशासकीय का, का कालावधी होता, नगर परिषदेचा कार्यकाळ संपल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासक आले आणि प्रशासक आल्यामुळं त्या ठिकाणी लाख लाखो कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी अक्षरशः खेचून आणला.
हम्म.
मग त्याच्यामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी दिसती कामं झाली.
मला सांगा, लोणारला एक ऐतिहासिक शहर म्हटलं जातं. इथं बरेच जण समुद्र म्हणजे आपण म्हणू शकतो ना, खारी पाण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे सारा. इथं लोक येतात, बघतात. खरंच आहे का प्रसिद्ध वाटतंय का हो खरंच?
नाही, लोणार प्रसिद्ध आहेच.
पण विकासाच्या बाबतीत आहे का?
विकासाच्या बाबतीतही आम्ही ते सांगतो की जो काही विकास या ठिकाणी झालेला आहे शहराचा, ज्या मूलभूत पायाभूत सुविधा या ठिकाणी देण्यात आलेल्या ह्या केवळ आणि केवळ फक्त डॉक्टर संजय रायमुलकर आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातूनच जो काही विकास झाला तो झाला.
हम्म.
परंतु काला नगर परिषदेचे सत्ता ही काँग्रेसकडे असल्यामुळं त्या लोकांनी लोणारच्या विकासाकडे कुठेही लक्ष दिलेलं नाही.
बरं, विकासाकडे लक्ष दिलं नाही. वाटतंय का दहा वर्षात त्यांनी काहीतरी कामं केल्यात म्हणून, का फक्त निवडून यायचं, सत्तेत राहायचं, विकास म्हणायचा करायचा नाही?
नाही, या ठिकाणी काय झालेलं आहे की जे रुटीन कामं नगर परिषदेचे असतात की ज्याच्यामध्ये शासकीय योजनांचा समावेश असतो, जसं नगरोत्थान असेल, रस्ते विकास असेल, स्वच्छता आणि पाणी पुरवठ्याचा जो निधी असतो, तर त्या व्यतिरिक्त या लोकांनी वेगळा असा निधी खेचून आणण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. आजही पाणी नाही.
ते आमचे जे सात नगरसेवक होते, या सात नगरसेवकाच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी नामदार साहेब आणि आमदार डॉक्टर रायमुलकर साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून अतिशय सढळ हाताने त्यांनी मागच्या या दोन वर्षामध्ये प्रचंड निधी या ठिकाणी दिल्या. म्हणून आम्ही त्या त्या कामाच्या आणि कार्याच्या बळावरच या ठिकाणी लोकांना आता मतदान मागणार आहोत.
म्हणजे कामाच्या बळावरच लोकांना तुम्ही मतदान मागताय नाही. आणि लोकांचा कसा प्रतिसाद येतोय?
नाही, लोकांचा प्रतिसाद आहे. लोकांना माहिती आहे की बा या ठिकाणी कुठलाही जाती भेद असेल किंवा कुठला पक्षीय भेद आम्ही त्यावेळेस केला नाही की बा लोणारचा विकास करायचा म्हटल्यानंतर की प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर रायमुलकर साहेब आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्या माध्यमातून झाला.
हम्म. माणसांकडे बघून विकास नाही. हम्म.
मुस्लिम समाजासाठी त्या ठिकाणी शादी खाण्यासारखे मोठमोठे योजना आणली की त्या ठिकाणी गरीब लोक आहेत त्यांना एक लाख रुपये भरणं एखाद्या मंगल कार्यालयामध्ये कठीण होतं, परंतु ती एक पन्नास ते साठ लाख रुपयाचे एक अतिशय अद्ययावत शादीखाना मुस्लिम समाजासाठी दिला.
हम्म.
मुस्लिम गवळी समाजासाठी सुद्धा साठ लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी शादीखाना दिला. त्या दोन्ही शादीखान्याचे कामं झाले. मागासवर्गीय मंडळी जी ज्या ठिकाणी भाग आहे त्या भागामध्ये राजगृहासारखं मोठं एक भवन उभं केलं की त्या ठिकाणी त्यांचे सांस्कृतिक असतील किंवा तुमचे धार्मिक कार्यक्रम असतील ते करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून झाला. आणि ही कामं घेऊनच आम्ही लोकांपर्यंत या ठिकाणी जाणार आहोत.
बर, आता लोकांचा कसा प्रतिसाद येतोय? लोकांना वाटतंय का बदल पाहिजे?
लोकशी त्या ठिकाणी नगर परिषद शिवसेनेच्या आल्यानंतर फार तर आम्ही सहा महिन्याच्या आत लोणारला अतिशय शुद्ध पाणी त्या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, नव्हे तो होणारच आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
बरोबर आहे. म्हणजे सहा महिन्यात लोणारला तुम्ही पाणीदार लोणार करणार म्हणजे एकही महिला पुढच्या पंचवार्षिकला डोक्यावर हंडा घेऊन जाणार तर
करणार म्हणजे करणारच. पुढच्या पंचवार्षिकला जर कोण्या बाईच्या डोक्यावर हंडा असेल तर शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी आम्ही त्या निवडणुकीतून माघार घेऊ जर ही योजना.
हा,
आणि ही योजना फक्त केवळ आणि केवळ डॉक्टर संजय रायमुलकर आणि नामदार प्रतापरावजी जाधव यांच्याकडून आलेली आहे.
म्हणजे तुम्ही क्या बात,
आणि ही योजना पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे लोणारमधले सगळे प्रश्न सुटून जातील. रस्त्याचा प्रश्न सगळा संपलेला आहे.
बरोबर.
काही ठिकाणी गावाच्या बाहेर नवीन कॉलन्या झालेल्या आहेत, त्या ठिकाणी अजून रस्ते, वीज आणि लाईटचा प्रश्न आहे. तो टप्प्याटप्प्यानं जसजशा लोकांच्या मागण्या येतील त्याप्रमाणे तो आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कारण हा मतदारसंघ प्रतापरावजी जाधव यांचा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून निश्चित कामं, विकास कामं डॉक्टर रायमुलकर साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे पूर्ण होतील. परंतु एवढं नक्की आहे की सहा महिन्यानंतर आम्ही मंजूर करून आणलेली जी काही कामं या ठिकाणी आहेत आणि ती प्रगतीपथावर आहेत, नव्वद टक्के कामं झालेली आहेत.
म्हणजे बरं, साहेबांना विचारूया, आता निवडणुका तर चालू झाल्यात, प्रचार वेगवेगळे चालू आहेत, ते ते आपापल्या पक्षाचे प्रचार करतायत, पण नेमकं साहेबांना विचारूया नेमकं त्यांच्या पक्षाचा अजेंडा कसा आहे, त्यांच्या जनतेला काय आव्हान करतायत? साहेब, नेमकं आता अजेंडा कसा आहे, काय आव्हान करताय जनतेला?
नाही, सगळ्यात लोणारमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो पाणी पुरवठ्याचा आहे.
हो, आम्ही लोणारमध्ये
आणि हे आम्ही आम्ही जरी त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलं, गटनेता म्हणून काम केलं, नगराध्यक्ष म्हणून काम केलं, परंतु लोणारचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न अतिशय जटिल आहे. त्याला काही कारण असे आहे की प्रशासकीय कारण आहे की लोणारमध्ये कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना नव्हती.
बरोबर आहे. हम्म.
ग्रामपंचायत कालापासून लोणार शहराची पाणी पुरवठा होती. ज्या काळामध्ये लोणारची लोकसंख्या ही सात हजार होती त्यावेळेस ही पाणी पुरवठा योजना या ठिकाणी कार्यान्वित झाली होती.
हा
तेव्हापासून नवीन पाणी पुरवठा योजना ज्या वेळेस शिवसेनेचे नगराध्यक्ष म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी होतो त्यावेळेस एकोणतीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना या लोणारपासून जवळजवळ आठ किलोमीटर एक गाव आहे पारडी बोरखेडी धरणाचं, त्या धरणावरून आम्ही ती पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती.
हा हा
परंतु त्याच्यानंतर काय झालं की काँग्रेसची सरकार आलं, काँग्रेसची राजवट आली नगर परिषदेवर, त्या लोकांनी नाही बंद नाही झालं, त्याच्यामध्ये नैसर्गिक कारण एक आहे की ते धरण कधी भरल्या गेलं नाही.
म्हणजे बंद. हा, बरोबर बरोबर.
परंतु नंतर त्याच्यावरती पूरक पाणी पुरवठा योजना किंवा नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणण्याची ताकद या नगर परिषदेमध्ये जे काँग्रेसचे अध्यक्ष किंवा त्यांचे सहकारी होते यांच्यामध्ये नव्हती.
ती आम्ही या ठिकाणी माननीय नामदार pratapraojadhav आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून गुलाबराव पाटलांनी ती योजना आजच्या दोन वर्षाच्या अगोदर आम्हाला कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना कोराडी धरण आहे की ते पूर्णपणे भरलेलं असते.
हा. बरोबर.
त्या कोराडी धरणाहून जवळपास तेवीस किलोमीटर अंतरावरून आपण ते पाणी या ठिकाणी त्या आणण्याचा प्रयत्न करून राहिलोय. नव्हे, ती पाणी पुरवठा योजनेची पूर्ण बेसमेंट लाईन, जॅकवेल असेल, विहीर असेल, पंपसेट असेल, इलेक्ट्रिक कनेक्शन असेल, पाण्याचं रिझर्वेशन असेल, या सगळ्या गोष्टीची पूर्तता ही केवळ आमदार रायमुलकर साहेब आणि खासदार प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून आपण ती पूर्ण केलेली आहे.
क्या बात है. हा.
आजही त्या नळ योजनेच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू आहे आणि गावाच्या वेशीपर्यंत ते पाईप गावाच्या वेशीपर्यंत पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे.
बरोबर. म्हणजे काम बी चालू झालंय.
फार तर दहा टक्के काम त्याचं या ठिकाणी राहिलेलं आहे आणि निश्चितपणे फार तर एक ते दीड दोन महिन्याच्या आत त्या ठिकाणी लोणारच्या प्रत्येक घराला स्वच्छ, सुंदर आणि ज्याला ॲरोचं पाणी आपण म्हणतो, अतिशय शुद्ध जल मानसी पस्तीस लिटर याप्रमाणे ते मिळणार आहे.
हा. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्याचं सुद्धा त्याच्यानंतरही पुढे होतं की बा ही जुनी ग्रामपंचायतकालीन पाणी पुरवठा योजना असल्यामुळे त्या ठिकाणी वितरण नव्हतं, तर त्या वितरण योजनेवर सुद्धा माननीय आमदार रायमुलकर साहेबांनी आणि खासदार प्रतापराव जाधव यांनी त्या ठिकाणी एकोणतीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि वितरणाचं सुद्धा त्या ठिकाणी टेंडर झालेलं आहे आणि त्याचंही काम आता साधारणतः एखाद्या महिन्या दोन महिन्यामध्ये ते सुरू होऊन निश्चितपणे पाच ते सहा महिन्यामध्ये लोणारमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं घरोघरी पाणी मिळेल आणि तो कायमस्वरूपी असल्यामुळे त्या ठिकाणी धरण पूर्णपणे भरलेलं असते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे या हा पाण्याचा प्रश्न जर सोडवला असेल किंवा सुटणार असेल तर केवळ आणि केवळ शिवसेनेच्या माध्यमातूनच सुटलेला आहे. त्याचं क्रेडिटही कोणी इतर लोकांनी घेऊ नये आणि ते काम त्या ठिकाणी पूर्णत्वास गेले.
बरोबर आहे.
दुसरं एक होतं की बा गावाला लागून एक लेंडी तलाव म्हणून एक आमच्या पुरातन काळातला एक तलाव आहे.
हा. बरोबर.
त्या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी जवळपास एकोणचाळीस कोटी रुपये लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी पर्यटन विभागातून अमृत दोन योजनेतून त्या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे डॉक्टर रायमुलकर साहेबांनी, नामदार प्रतापराव जाधवनी.
वा. हम्म.
आणि त्या ठिकाणी लोणारमध्ये एक एक सगळा कमर्शियल एरिया असल्यामुळं त्या ठिकाणी कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल लोणारमधल्या नव्हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाची एक अस्मिता आहे की बा प्रत्येक आपल्या गावामध्ये एक सुंदर असा अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा आणि ते त्या दृष्टीनं आम्ही ते पूर्ण जे सुशोभीकरण आहे त्याच्यामध्ये पाथवे असेल, पर्यटक आले तर त्या पर्यटकांना राहण्यासाठी रूम्स असतील, त्या ठिकाणी गार्डन असेल आणि त्याच्या मधोमध मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी आपण त्या एस्टिमेट मध्ये घेतलेला आहे आणि त्याचंही काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
हम्म. बरोबर. हा. बरोबर. एवढं करताय.
सहा महिने किंवा आता ही मोठी मोठी कामं आहेत यांना थोडा वेळ लागणार आहे, परंतु सहा महिन्यामध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम सुरू झाल्यानंतर सरते शेवटी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण त्या ठिकाणी उभा करणार आहोत.
बरोबर.
अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या सिस्टीम या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत की घाण घाण पाणी बाजूला गेलं पाहिजे म्हणून
बरोबर. हो, या गटर लाईन किती लोणारमध्ये.
पूर्ण हा गटार आहेत.
हा
आता त्याचंही सुद्धा अंत म्हणजे भूमिगत जी नाली आहे त्याचंही पूर्ण काम या ठिकाणी पूर्णत्वास चाललंय.
हा
जवळपास नव्वद टक्के काम त्या गटार जे भूमिगत गटाराचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
दहा टक्क्याचं काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे. त्याचा एस टी पी असेल किंवा फिल्टर प्लांट असेल त्याचंही काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. फेज टू म्हणून त्या भूमिगत गटाराची फेज टू ची एक योजना शासनाकडून त्या ठिकाणी मंजूर करून आणली होती, ती सुद्धा जवळजवळ चाळीस कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. तिचंही टेंडर झालं आणि तिचंही काम या ठिकाणी झाले. ह्या ज्यावेळेस दोन्ही योजना पूर्ण कार्यान्वित होतील त्यावेळेस हे जे घाण पाणी असेल किंवा जे गटार म्हणता आपण, तर हे निश्चितपणे कमी झाल्याशिवाय राहणार नाही. गावोगाव म्हणजे वार्डा वार्डातले जवळपास वीस एक कोटी रुपयाची कामं डॉक्टर संजय रायमुलकर आणि प्रतापरावजी जाधव जे की या देशाचे केंद्रीय मंत्री आहेत यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणली. ती कामं शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. ज्या ज्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत आहेत किंवा या गावामध्ये राहतात त्या ठिकाणी कुठलाही पक्षीय भेदभाव न करता मग ब्राह्मण समाज असेल त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी सभामंडप दिलं की त्यांची पूजा अर्चा झाली पाहिजे.
हम्म. क्या बात.
सकाळ सकाळचा हरिपाठ सकाळी सकाळी हरिपाठ झाला पाहिजे, रात्री भजन कीर्तन झालं पाहिजे.
बरोबर, सगळ्या समाजाचा विचार करू.
कारण हे छोटे छोटे समाज आहेत, यांच्याकडे जागा उपलब्ध नव्हत्या, त्या जागा उपलब्ध करून त्याच्यावर अतिशय चांगल्या प्रकारचे सभामंडप त्या ठिकाणी उभे करून दिले. एका सभामंडपाला जवळपास शासकीय निधी हा तीस लक्ष रुपये खर्च झालेला आहे. मग त्याच्यामध्ये लिंगायत समाज असेल, त्याच्यामध्ये मराठा समाज असेल, त्याच्यामध्ये बौद्ध समाज असेल, त्याच्यामध्ये ब्राह्मण समाज असेल, त्याच्यामध्ये मुस्लिम समाज असेल, त्याच्यामध्ये गवळी समाज असेल, ही जी जी मंडळी आहे त्या प्रत्येक मंडळीच्या समाजासाठी सामाजिक कार्य करण्यासाठी त्या ठिकाणी अद्ययावत प्रकारचे सामाजिक सभागृह या ठिकाणी आम्ही मागच्या दोन वर्षात उभे केलेले आहेत. आणि अवांतरी असतील मग गाव ज्या ज्या ठिकाणी लेआउट पडलेले आहेत त्या लेआउटमध्ये जी जागा आहे त्या जागा ओपन पेज ज्याला म्हणतो आपण की जी सार्वजनिकरित्या लोकांच्या उपयोगासाठी घेतल्या जाते त्या सार्वजनिक ठिकाणच्या जागेचं सुशोभीकरण करत असताना नामदार प्रतापरावजी जाधव, खासदार खासदार प्रतापरावजी जाधव आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून प्रत्येक वार्डामध्ये जेवढे लेआउट मधले ओपन स्पेस आहेत ते ओपन स्पेस सुद्धा नागरिकांना फिरण्यासाठी त्याला कंपाऊंड वॉल करणे, त्याच्यामध्ये झाडं लावणे, त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रिटिंग करणे, गट्टू टाकणे, अशा अद्ययावत त्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये सुद्धा आपण लेआउटचे लेआउटमध्ये ओपन स्पेस मध्ये कामं केलेली आहेत.
बरोबर. मला एक सांगा, आता शेवटचा एक प्रश्न विचारतोय, जनतेने तुम्हाला संधी दिली तर महिलांसाठी, तरुणांसाठी काय तुमच्या खास योजना असणार?
नाही, महिलांसाठी तर आम्ही सांगू की अख्ख्या महाराष्ट्राला ज्याचा अभिमान वाटावा ती लाडकी बहीण योजना ही नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सुरू केली आहे.
हा हा
त्याच्यामुळे या सगळ्या लाडक्या बहिणी धनुष्यबाणाशिवाय कोणाला मतदान करणार नाहीत. तरी
लाडक्या बहिणी लाडक्या दाजी डायरेक्ट धनुष्यबाण.
तरी सुद्धा याच्या व्यतिरिक्तही नामदार prataprav jadhav केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जी बचत गटाचं काम या जिल्ह्यामध्ये सुरू आहे की प्रत्येक बचत गटानं स्वतःचा एक उद्योग त्या ठिकाणी उभा केला पाहिजे आणि त्या उद्योगासाठी लागणारं सगळं जे काही कर्ज पतपुरवठा असेल तो मिळवून देण्यासाठी असेल, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी स्वतः या महिला बचत गटांसाठी एक मार्केट उभं केलं आणि त्या मार्केटमध्ये त्यांनी विनामूल्य ती दुकानं त्या बचत गटाला त्या ठिकाणी वापरण्यासाठी दिली.
हा हं.
त्याच्या परतही प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी झाली पाहिजे, त्या ठिकाणी लहान मुलांच्या शिक्षणासाठी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, वेगवेगळे स्त्रियांचे जे आरोग्य असेल त्या आरोग्याच्या संदर्भातल्या ज्या ज्या काही अडचणी असतील, आज केंद्रीय मंत्री आरोग्य खातं आपल्याकडे असल्यामुळं ती कामं सुद्धा या ठिकाणी आहेत.
हा.
त्या त्याच्यातून महिलांचं मनोबल वाढलं पाहिजे, मनोधैर्य वाढलं पाहिजे, चांगलं आरोग्य त्यांना मिळालं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे, आरोग्य महत्वाचं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की महिलांची जी आमच्या भागामध्ये एक तक्रार आहे की पाणी नाही, तर ते पाणी आम्ही आमचं सरकार निवडून दिल्यानंतर निश्चितच देऊ.
पाणी हा. म्हणजे पहिला प्रश्न तो पाणी सोडवणार,
याच्यामध्ये पहिला प्रश्न पाण्याचा आम्ही या ठिकाणी मार्च आणि एप्रिल मध्ये लोणारला, आता त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणणार नाही नाही पाणीदार होईल, त्याच्यामध्ये आम्ही असं कॉन्क्रीट सांगू शकत नाही, कारण काही योजना ही एकोणतीस कोटी रुपयाची वितरणाची योजना आहे, त्यावेळेस पूर्ण गावातले रस्ते फुटून जातील, रस्ते फुटून प्रत्येक घरोघरी कनेक्शन द्यावं लागतील, त्याला मीटर गेज लावावं लागेल आणि त्याच्यासाठी थोडा वेळ कालावधी जाईल, परंतु योजना आता ती कार्यान्वित झाली, सुरुवात झाली.
पाणीदार लोणार होणार. हा. बरोबर.
असे अनेक प्रकल्प, नवीन नगर परिषदेची बिल्डिंग सुद्धा आमच्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाची मंजूर करून आणलेली आहे.
क्या बात आहे, पाच कोटी.
पाच कोटी रुपयाची योजना ती आहे, काम प्रगती पथावर आहे. म्हणजे तुमच्याजवळ जर पाढा वाचायचं म्हणलं तर आम्ही लोणारसाठी जवळजवळ म्हणजे असा कुठलाही भाग सोडला नाही की ज्यामध्ये विकास केलेला नाही.
बरोबर. ते बी अडीच वर्षात,
ते बी अडीच वर्षामध्ये, फक्त अडीच वर्ष आणि अडीच वर्षात केलं.
फक्त अडीच वर्षात. म्हणजे जे दहा वर्ष जमलं नाही ते तुम्ही अडीच वर्षात, आणि हे जर पाच वर्ष दिलं तर लोणारचं काय पाहिजे?
त्याचं लोणारचा कायापालट करू, कायापालट होणारच आहे.
हा
ही कामं ज्यावेळेस जनतेच्या समोर येतील त्यावेळेस लोक स्वतःहून शिवसेनेच्या पाठीमागे उभं राहतील की नाही या लोकांनी ही कामं केली.
हा बरोबर बरोबर
परंतु आता काय की जर आमचं सरकार या ठिकाणी आलं तर निश्चितपणे हे करू, नाहीतर मग उद्या हे काँग्रेसवाले म्हणतील हे कामं आम्हीच केली, आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे नारळ ते फोडतील.
बरोबर
त्यामुळे जनता सुज्ञ आहे, जनतेने ठरवलेले की या लोकांनी कामं ही आणलेली संपतात, यांनाच फोडायला बोलवायचं.
बरोबर. हा नारळ फोडायला कोणाला द्यायचा? हा, आणि पाणी त्यांना द्यायचं.
एम I D C सारखा फार मोठा प्रश्न या ठिकाणी सोडवला, त्या ठिकाणी एम I D C सुरू झाली.
हा हो
की मागच्या पंचवीस वर्षात एम I D C जागा अधिग्रहण केल्यानंतरही त्या एम I D C मध्ये एक रुपयाचे काम नव्हतं झालं. डॉक्टर रायमुलकर साहेबांनी त्या ठिकाणी रस्ते केले, पाण्याची योजना आणली आणि आता अद्ययावत आज रोजी जर तुम्ही त्या एम I D C मध्ये गेले तर दोन प्लॅन्ट त्या ठिकाणी सुरू झाले.
हो
त्या त्या माध्यमातून युवकाच्या हाताला रोजगार मिळेल, युवकाचं त्या ठिकाणी काम घर चालेल.
घर चालेल. बरोबर आहे, बरोबर. म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न सोडवलेला आहे तुम्ही.
होय हो,
हा, एम I D C चालू केलेली. नक्कीच जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुखांनी शब्दच असे टाकले आहेत की एखाद्याची तलवार घोटेल पण शब्दाची धार घोटणार नाही, कारण त्यांनी डायरेक्ट आव्हान केलंय की जर बारा महिन्यात एक वर्षात जर पाणी नाही आलं तर आम्ही निवडणुका लढणार नाहीत म्हणजे आम्ही उभा राहणार नाही, एवढा विश्वास त्यांच्या कामावरती आणि जनतेवरती. आता ही निवडणूक जनता हातात घेणार आहे. लोणारच्या मतदारसंघात जनता काय करते पाहायला मिळेल. खास आपल्या विदर्भ लाईव्ह वर पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.